मला एक शेअर असं करायचं आहे की माझ्या मित्राने नाही का तुमच्याबद्दल सांगितलं की ते सर आपलं नॉर्मल नाही का दहा हजारामध्ये शिकवतात. तर एक माझा मित्र शिकला, मी त्याला सांगितलं त्या गोष्टी, तर तो म्हणाला की लोक दहा दहा लाख रुपये देऊन सरी चाळीस पर्सेंट लोक आजही फेल झालेले आहेत.
हां, हां. हो, बापरे!
बा तू दहा हजारामध्ये काय शिकणार? तर तिथे पहिला माझा डाऊट होता डाऊन की नाही करायचं बा, नाही का, कारण पण सांगितलं की फ्रॉड होतो, शिकूनही काय आपल्याला भेटत नाही.
राइट.
पण जे गोकुलनी म्हणलं की एक बार मेरे पे विश्वास रख के देख ले.
राइट. बरोबर.
माझा मित्र आहे तिथेच ऑनलाईन, तर तेव्हा मला म्हटलं का एकदा करू बा आपण.
आहेत तर सर, आहे ना गोकुळ सर. राइट.
आणि जेव्हा स्टार्टिंगला फक्त एवढंच माहित होतं की ग्रीन लाईन आणि रेड लाईन काय म्हणतो फक्त माहिती नाही, फक्त कलर माहीत होतं.
राइट.
आज त्याचे डिटेली माहिती म्हणजे काय आहे, लोकांना कसं ते माहीत झालं, इवन इतकं सिम्पली होऊ शकतं आपल्याला ट्रेडिंग, शेअर मार्केटिंग, हे मला आजपर्यंत विश्वास बसत नाही.
राइट.
त्याबद्दल मी आपलं आणि माझा मित्र सर्वांचं मी आभार मानतो. आपली मला नाही का एक खूप सुंदर गोष्ट आवडली, आम्ही लोकांना मदत करतो, आपणही लोकांना मदत करता, याबद्दल मी आपलं मनापासून खूप खूप आभारी आहे.
क्या बात!